ही जुनी पद्धत तुमच्या ओळखीची आहे का? तर हीच ती आपल्या आजीच्या काळातली लाकडी घाणा. तर ह्याच लाकडी घाण्यातून आज आपण काढणार आहोत सूर्यफुलाचं तेल. निसर्गाचं वरदान म्हणजे सूर्यफूल. तर तुम्ही पाहू शकता, ह्या आपल्या सूर्यफुलाच्या बिया आहेत, त्या विदाऊट शेल्स आहेत. ह्या एकदम क्लीन आहेत, सॉर्टेड आहेत. या बियांमधून निघालेलं तेल हे शुद्ध, थंड दाबाने व कुठल्याही रसायनाशिवाय काढले जाते. सूर्यफुलाच्या तेलामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ते त्वचा व केसांसाठी खूप फायदेशीर ठरते. तसेच हे तेल कोलेस्ट्रॉल कमी करण्यास देखील खूप मदत करतं व हृदयाचं आरोग्य निरोगी राहतं. तसेच हे तेल लाकडी घाण्यातून काढल्या गेल्यामुळे त्याचे नैसर्गिक गुणधर्म तसेच टिकून राहतात, त्यामुळे ते पचायला देखील खूप सोपे जाते. हे तेल फोडणी, तळणीसाठी आणि इतर पदार्थासाठी देखील खूप योग्य आणि चविष्ट आहे. आता आपलं सूर्यफुलाचे तेल पूर्णपणे तयार झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया.
आता तुम्ही पाहू शकता, आपलं सूर्यफुलाचं तेल निघालं आहे. प्रत्येक थेंबात आहे आरोग्य, पोषण आणि निसर्गाची गोडी. हेच खरं शुद्ध सूर्यफुलाचं तेल.
स्वयंपाकात चव आणि आरोग्य दोन्ही हवं असेल तर आजच निवडा ॲग्रीबीचं सूर्यफुलाचं तेल. हे तेल आपल्याकडे पाचशे एम एल, एक लिटर आणि पाच लिटरमध्ये उपलब्ध आहे. आम्हाला नक्की संपर्क करा आणि आमची होम डिलिव्हरी सेवा देखील उपलब्ध आहे.